Hi friends, welcome back to Trendy Fashionista. गळ्यातील एक आकर्षक आणि सुंदर दागिना म्हणजे बोरमाळ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बोरमाळेचे नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. बोरमाळ ही सहसा एक पदरी किंवा दोन पदरी सरीत बनवली जाते, पण सध्या यामध्ये तीन पदरी, चार पदरी असे नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. या दागिन्याचे विशेष सांगायचे तर सोन्यात हा दागिना घडवताना फार पैसे जात नाहीत, कारण या दागिन्याला फार सोने लागत नाही. पातळ पत्र्याचे मणी बनवून त्यात लाख भरली जाते. त्यामुळे पूर्वीच्या काळी हा दागिना सगळ्याच महिलांकडे सर्रास असायचा. आता यामध्ये व्हरायटीज आलेली पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगानुसार अशा प्रकारचे बोरमाळ कस्टमाइज करून घेऊ शकता. जर तुम्हाला नेहमीच्या ट्रॅडिशनल लुकची बोरमाळ नको असेल तर तुम्ही अशा फॅन्सी ट्रेंडी पॅटर्नच्या बोरमाळ डिझाईन्स ट्राय करू शकता. मोती आणि गोल्डन मण्यांच्या कॉम्बिनेशनमधील अशा designs, colourful sugar beads with golden बीड्सचे अशा डिझाईन्स किंवा wax beads with golden beads अशा कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले अशा बोरमाळ डिझाईन्स स्टायलिश आणि खूपच ट्रेंडी वाटतात. कमीत कमी सोन्यात हेवी लुक देणारा दागिना हवा असेल तर तुम्ही असे फॅन्सी बोरमाळ नक्कीच ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर आकर्षक पॅटर्न यामध्ये दाखवलेले आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईनची बोरमाळ तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. ज्यांना कमीत कमी दागिने घालायला आवडतात त्यांच्यासाठी बोरमाळ हा दागिना खूपच सुंदर पर्याय आहे. बऱ्याचशा सेलिब्रिटींनीही बोरमाळ घालून सुंदर लुक क्रिएट केलेले पाहायला मिळतात. बोरमाळ हा दागिना साडीसोबतच ड्रेस, वेस्टर्न पोशाखासोबत देखील खूप छान शोभून दिसतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ग्रॅम सोन्याच्या ठुशीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.